आज आपण सगळ्या डाळींमध्ये अगदी हेल्दी, पचायला हलक्या अशा मूगडाळीपासून मस्त दोन पदार्थ करणार आहोत. तर इथे मी अर्धा वाटी मूगडाळ घेतलेली आहे. डाळ आधी आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मूगडाळ एक सुपर फूड आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक तत्वे असतात, त्यामुळे प्रत्येकाने मूगडाळीचं सेवन केलंच पाहिजे. शिवाय ही डाळ पचायला सोपी आहे, हलकी आहे, त्यामुळे अगदी लहान बाळापासून ते वृद्धांपर्यंत सगळे ही डाळ खाऊ शकतात. डाळ इथे मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळीच्या तिप्पट यात पाणी घालूया. अर्ध्या वाटी डाळीसाठी मी दीड वाटी पाणी यात घालते आहे. कुकरचं झाकण लावून घेऊ आणि कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजते. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरची वाफही गेलेली आहे आणि डाळ इथे अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. पहिल्यांदा आपण अगदी सोपा पटकन होणारा मुगाच्या डाळीचा गोड पदार्थ करूया. तर एका कढईत मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे, थोडे काजूचे तुकडे आणि थोडे मनुके तुपामध्ये एखाद मिनिट परतून घेऊया. म्हणजे काजूचा थोडासा रंग बदलेपर्यंत आणि मनुके थोडेसे फुलेपर्यंत परतून घेऊया. साधारण एखाद मिनिट परतल्यावर काजूचा रंगही थोडा बदलला आहे आणि मनुकेही फुलले आहेत. आता या दोन्ही गोष्टी मी एका वाटीत काढून घेते. त्याच कढईत मी आता अर्धा वाटी चिरलेला गूळ घालून घेते. याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही घेऊ शकता. आणि यामध्ये पाव वाटी पाणी घालून घेते. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे असं सतत हलवत राहायचं, कारण आपल्याला या पाण्यामध्ये गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. साधारण दोन एक मिनिटातच गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली आहे त्यातली अर्धी डाळ मी घालते आहे. तर इथे आपण मुगाच्या डाळीची अगदी पटकन होणारी खीर करतो आहोत. डाळ गुळाच्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जे गोळे गोळे झाले आहेत ते मोडून घेऊया. आता ही डाळ शिजल्या शिजल्या तुम्ही थोडी मॅश करून घेऊ शकता, पण ही खीर खाताना मध्ये मध्ये जी थोडी थोडी डाळ येते ना ती आमच्याकडे सगळ्यांना आवडते, म्हणूनच मी सुरुवातीला मॅश करून घेतली नाही. तर इथे सगळे गोळे मोडलेले आहेत आणि डाळ अगदी व्यवस्थित गुळाच्या पाण्यात मिक्स झालेली आहे. आता याला आपण एखादी उकळी येऊ देऊया. तर इथे खिरीला छान उकळी आलेली आहे आणि मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता यात मी अर्धा लिटर दूध घालून घेते. दूध मी आधी गरम करून घेतलेलं आहे. ही खीर सुरुवातीला जरी थोडी पातळ वाटत असली तरी जशी जशी गार होईल तशी ही घट्ट होत जाते. पुन्हा पाच एक मिनिट खीर छान उकळू देऊया. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड घालून घेते आणि थोडंसं जायफळ किसून घालते. यामुळे या खिरीला खूपच छान स्वाद येतो. आणि आता यामध्ये आपण तुपात परतून घेतलेले काजू आणि मनुके घालून घेऊया. तर इथे आपली अगदी झटकीपट होणारी, अतिशय पौष्टिक, चवीला अतिशय सुरेख लागणारी मुगाच्या डाळीची खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूपच छान लागते.
आता आपण लगेच वळूया आपल्या मुगाच्या डाळीच्या दुसऱ्या तिखट पदार्थाकडे. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलीही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार डार्क कलरच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता याची आपण पेस्ट करून घेऊया. तर मिक्सरमधून हे असं मी फिरवून घेतलेलं आहे. आपण जी मुगाची डाळ शिजवून घेतली होती त्यातल्या अर्ध्या डाळीची आपण खीर केलेली आहे आणि ही जी उरलेली अर्धी शिजवलेली डाळ आहे त्याचे आपण मस्त खुसखुशीत असे पराठे करणार आहोत. सुरुवातीला ही डाळ आपण थोडीशी मॅशरने मॅश करून घेऊया. डाळ व्यवस्थित मॅश करून झाली की यामध्ये आपण जी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेऊया. आता यात मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. पराठ्यामध्ये अशी भरपूर कोथिंबीर घातली की पराठ्याची चव अगदी दुपटीने वाढते. चवीपुरता मीठ घालून घेऊ. रंगासाठी पाव चमचा हळद घालून घेऊ. पाव चमचा ओवा थोडासा हातामध्ये क्रश करून घालून घेऊ. दोन चमचे कसुरी मेथी हातामध्ये थोडीशी क्रश करून घालून घेते. कसुरी मेथी घातल्यामुळे पराठ्यांना अगदी मस्त स्वाद येतो. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पराठे अगदी मस्त सॉफ्ट व्हावेत म्हणून यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेही अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घालणार आहोत. हे एक कप पीठ आहे आणि हे एक कप पीठ मी बाजूला ठेवते. मुगाच्या डाळीचं मिश्रण जर तुम्हाला जास्त सैल वाटलं तर तुम्ही पिठाचं प्रमाण अजूनही वाढवू शकता आणि जर जास्तच घट्ट वाटलं तर थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊ शकता. तर इथे मी पोळ्यांच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. संपूर्ण दोन कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी वापरलं आहे. त्यावर झाकण ठेवते आहे. दहा मिनिटांसाठी हे पीठ छान मुरू देऊया. तर पराठ्याचं पीठ इथे अगदी छान मुरलेलं आहे. पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घेऊया आणि यातला लिंबापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा गोळा काढून घेते. पिठामध्ये घोळवून याचा आपण पराठा लाटायला घेऊया. हे पराठे अगदी पटकन होतात. अगदीच घाई असेल तर रात्री डाळ शिजवून फ्रीजमध्ये ठेवून दिली तर सकाळी हे पराठे करायला अजिबात वेळ लागत नाही. शिवाय हे पराठे अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे सकाळी मुलांना टिफिनमध्ये द्यायला नाश्त्यासाठी हे अगदी मस्त ऑप्शन आहे. तर इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता पराठा आपण शेकून घेऊया. तवाही व्यवस्थित गरम झालेला आहे. पराठ्याची तव्याकडची बाजू थोडीशी कोवळी भाजून झाली की पराठा उलटवून घेऊया आणि आता दुसऱ्या बाजूने पराठा अगदी व्यवस्थित लालसर रंगाचे डाग येईपर्यंत भाजून घेऊया. पराठा एका बाजूने असा छान भाजून झाला की आता दुसऱ्याही बाजूने असाच भाजून घेऊया. वरच्या बाजूने थोडं तूप घालून घेते.
आता तुपाकडची बाजू तव्यावर गेल्यावर गॅसची फ्लेम अगदी लो करायची, नाही तर मग खालची बाजू करपू शकते. दोन्ही बाजूनी तूप घालून असा छान खरपूस पराठा भाजून घेतला की मस्त लागतो. तर इथे आपला अगदी झटकीपट असा मूगडाळीचा पराठा तयार झालेला आहे. तर आज आपण मुगाच्या डाळीपासून दोन मस्त पटकन होणारे आणि पौष्टिक पदार्थ केले. मुगाच्या डाळीचा हा पराठा आणि सगळ्यांना नक्की आवडेल अशी ही मस्त मुगाची खीर. आज केलेल्या दोन्ही पदार्थातला कुठला पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. दोन्ही पदार्थ नक्की करून बघा, कसे झाले हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.